ठेवीदारांच्या विश्वासास पात्र ठरलेली Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस घेऊन आली आहे चांग भलं ठेव योजना. दामदुप्पट मुदत ठेवीवर आता सोनं जिंका. पाच व दहा हजारांची ठेव पावती करा आणि जिंका सोळा सोन्याचे चेन, सोळा चांदीची नाणी बक्षीस. आजच भेटा Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस, मेन रोड, चांग भलं ज्वेलर्स जवळ पलूस. संपर्क राहुल मोरे, मोबाईल त्र्याहत्तर सत्याऐंशी चौऱ्याण्णव पंचवीस तेवीस, पंच्याण्णव एकसष्ट सदुसष्ट दहा एकवीस. शक्तीपीठ महामार्ग विरोधात लोकसभेत विशाल पाटील यांच्यासोबत आवाज उठविणार. खासदार धैर्यशील माने यांच्याकडून काँग्रेसने काढलेल्या मोर्चात सहभागी होत सरकारला घरचा आहेर. परमेश्वराच्या नावावर कोणी नांगर फिरवत असेल तर त्यांना देव देखील माफ करणार नाही. शक्तीपीठ महामार्गाच्या नावाखाली सरकारकडून नवा घाट. शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्यासाठी मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा करणार. काँग्रेसने काढलेल्या मोर्चात सहभागी होत धैर्यशील माने यांच्याकडून सरकारला घरचा आहेर. जेव्हा शेतकऱ्यांचा विषय येईल तेव्हा सरकार विरोधात उभे राहू. शक्तीपीठ महामार्ग विरोधात लोकसभेत विशाल पाटील यांच्यासोबत आवाज उठवणार असल्याचे खासदार धैर्यशील माने यांनी सांगितले. शक्तीपीठ महामार्ग हा शक्ती वाढविणार आहे की शक्ती काढून घेणार आहे हेच कळत नाही. आपल्या सर्व संकटावर मात करण्यासाठी परमेश्वर असतो. परमेश्वराच्या नावावर कोण नांगर फिरवायचं काम करत असेल तर त्यांना देव देखील माफ करणार नाही. सांगली, कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांकडे कमी जमिनी आणि उताराच्या जमिनी आहेत. तरुणाकडे नोकऱ्या नाहीत. आरक्षणाचा मुद्दा पेटला आहे. शेतकऱ्यांच्या हातामध्ये जेवढी जमीन शिल्लक राहिली आहे ती देखील देवाच्या नावावर जर काढून घेतली जात असेल तर ते योग्य नाही. आम्ही शेतकऱ्यांसोबत आहोत. शक्तीपीठ महामार्ग होऊ नये यासाठी मी स्वतः मुख्यमंत्र्यांसोबत याबाबत चर्चा करणार आहे. शक्तीपीठाच्या नावाखाली सरकारकडून नवा घाट घातला जात आहे असा आरोप धैर्यशील माने यांनी राज्यातील महायुती सरकारला घरचा आहेर दिला. असा आरोप करत धैर्यशील माने यांनी राज्यातील महायुती सरकारला घरचा आहेर दिला. नागपूरपासून ते नरसिंहवाडीपर्यंत इन्फ्रास्ट्रक्चर तयार झालेलं आहे. नव्याने इन्फ्रास्ट्रक्चर तयार करण्याची गरज नाही. देशात नव्याने राम मंदिर बांधण्यात आले, परंतु या मंदिरासाठी जाण्यासाठी राष्ट्रीय महामार्ग करण्याची गरज आहे का? तसेच आमच्या देवस्थानाकडे येण्यासाठी महामार्ग नव्याने करण्याची गरज नाही. आमच्या देवाधर्माकडे जाण्यासाठी यापूर्वीच रस्ते आहेत. मी आणि खासदार विशाल पाटील आम्ही दोघेही तरुण खासदार असून दोघेही या शक्तीपीठ महामार्गात विरोधात लोकसभेत आवाज उठवू. आम्ही शासनाच्या बाजूला आहोत, परंतु जेव्हा शेतकऱ्यांचा विषय येईल तेव्हा आम्ही शासनाचा विरोध पत्करून शेतकऱ्यांच्या बाजूने उभे राहू, असे सांगत धैर्यशील माने यांनी शक्तीपीठ महामार्गासाठी घाट घातलेल्या महायुती सरकारवर टीका केली.
आपल्या मतदारसंघाची परिस्थिती समजावून सांगून आम्ही शासनाच्या बाजूला शासनाच्या योग्य भूमिकेमध्ये आहोत, पण ज्यावेळी शेतकऱ्यांचा विषय येईल त्यावेळी आम्ही शेतकऱ्यांच्याच बाजूला आहोत आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नाचा जो लढा या ठिकाणी आहे तो योग्य मार्गाने या ठिकाणी आपण सोडवण्यासाठी आम्ही सर्वजण राजकारण विरहित याच्यामध्ये या ठिकाणी पाठपुरावा करू आणि आपल्या या मागणीला न्याय मिळवून देण्यासाठी खऱ्या अर्थानं त्याचा मार्ग काढू. चांगल्या कामाला परमेश्वर सुद्धा या ठिकाणी साथ देतो. शक्ती पीठाच्या मार्गाच्या दृष्टिकोनातून परमेश्वरी आशीर्वाद सुद्धा या निमित्तानं शेतकरी बांधवांच्या मागे राहतील याच्याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही. मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आम्हाला जे निवेदन दिलंय आपण सर्वच पक्ष खासदार आमदार आणि सर्व समित भैया सगळेच या ठिकाणी जी लोक आहे सर्व पक्षांनी एकत्रपणे एक निवेदन या पश्चिम महाराष्ट्रातल्या आमदार खासदारांचं एक शिष्टमंडळ तयार करण्यात यावं. त्या शिष्टमंडळामध्ये सगळ्यांनी एकत्रपणे एकमुखी ही मागणी या ठिकाणी महाराष्ट्र शासनामध्ये या ठिकाणी करावी आणि राज्य आणि केंद्र शासनाच्या माध्यमातून हा शक्तीपीठ महामार्ग या ठिकाणी रद्द व्हावा या बाबतीतली भूमिका आम्ही एकत्रपणे या ठिकाणी घेऊ. एवढी या ठिकाणी ग्वाही देतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.